नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवीच्या इतिहासाच्या पाठ्यपुस्तकातील स्वाध्याय दहावा सशस्त्र क्रांतिकारी चळवळ याचा स्वाध्याय पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक एक आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहायची आहेत. आपलं पहिलं विधान पहा. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी डॉट डॉट ही क्रांतिकारकांची गुप्त संघटना स्थापन केली. खाली आपल्याला तीन ऑप्शन दिलेले आहेत, पंडित श्यामजी कृष्ण वर्मा, मित्रमेळा आणि रामसिंह कुका. यामधील आपल्याला उत्तर शोधायचं आहे आणि आपलं उत्तर आहे स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी मित्रमेळा ही क्रांतिकारकांची गुप्त संघटना स्थापन केली होती. विधान दुसरं आहे, पंजाबमध्ये डॉट डॉट यांनी सरकारविरोधी उठावाचे आयोजन केले आणि आपलं उत्तर असणार आहे पंजाबमध्ये रामसिंह कुका यांनी सरकारविरोधी उठावाचे आयोजन केले होते. तिसरं विधान पहा, इंडिया हाऊसची स्थापना डॉट डॉट यांनी केली. तर इंडिया हाऊसची स्थापना पंडित श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केलेली होती. आपला पुढचा प्रश्न पहा, प्रश्न दोन, पुढील तक्ता पूर्ण करायचा आहे. तर हा तक्ता आहे, या ठिकाणी एका साईडला आपल्याला क्रांतिकारक दिलेले आहेत आणि दुसऱ्या साईडला संघटना दिलेल्या आहेत. तर क्रांतिकारक स्वातंत्र्यवीर सावरकर हे पहिले आहेत, तर यांनी अभिनव भारत ही संघटना स्थापन केलेली होती. दुसरे आहेत बारिंद्र कुमार घोष यांनी अनुशीलन समिती स्थापन केलेली होती. त्याच्यानंतर चंद्रशेखर आझाद यांनी हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन आर्मी ही संघटना स्थापन केलेली होती. त्याच्यानंतर आहेत लाला हरदयाळ यांनी गदर संघटना स्थापन केलेली होती. अशा प्रकारे हा तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे. तिसरा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक तीन, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. पहिले विधान पहा, चाफेकर बंधूंनी रँडचा वध केला, याची कारणं सांगायची आहेत. उत्तर आहे पॉईंट एक, अठराशे सत्त्याण्णव साली पुण्यात प्लेगची साथ येऊन त्यात लोकांचे बळी जाण्याचे प्रमाण वाढले होते. पॉईंट दोन, प्लेगचा बंदोबस्त करण्यासाठी रँड याची प्लेग कमिशनर म्हणून नियुक्ती करण्यात आली. पॉईंट तीन, पुणे प्लेगपासून मुक्त करण्यासाठी रँडने स्वच्छता मोहीम राबवून लोकांवर जुलूम जबरदस्ती केली. आणि पॉईंट चार, याचा बदला घेण्यासाठी चाफेकर बंधूंनी रँडचा वध केला. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे.
दुसरा प्रश्न पहा, खुदिराम बोस यांनी फाशीची शिक्षा यांना देण्यात आली. तर याचं उत्तर आहे पॉईंट एक, ब्रिटिशांची सत्ता सशस्त्र मार्गाने उखडून टाकायची या उद्देशाने बंगाल प्रांतात अनुशीलन समिती काम करत होती. पॉईंट दोन, या समितीचे सदस्य खुदिराम बोस आणि प्रफुल्ल चाकी यांनी किंग्सफोर्ड या न्यायाधीशाला ठार मारण्याची योजना तयार केली. पॉईंट तीन आहे, किंग्सफोर्डची गाडी मागून त्यांनी बॉम्ब टाकला, परंतु ती गाडी किंग्सफोर्डची नव्हती. पॉईंट चार, यामध्ये त्या गाडीतील दोन ब्रिटिश महिला ठार झाल्या, त्यामुळे पोलिसांच्या हाती लागलेल्या खुदिराम बोस यांना फाशीची शिक्षा देण्यात आली होती. तिसरा प्रश्न पहा, भगतसिंह व बटुकेश्वर दत्त यांनी मध्यवर्ती विधिमंडळात बॉम्ब का फेकले याची कारणं सांगायची आहेत. आणि याचं उत्तर आहे पॉईंट एक, सरकारने मध्यवर्ती विधिमंडळात दोन विधेयके मांडली होती. पॉईंट दोन आहे, जर ही विधेयके मंजूर झाली तर लोकांच्या नागरी हक्कांची पायमल्ली होणार होती. पॉईंट तीन आहे, या विधेयकाचा निषेध करण्यासाठी भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी मध्यवर्ती विधिमंडळात बॉम्ब फेकले. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. प्रश्न चार पहा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहायची आहेत. त्यामधील पहिला प्रश्न पहा, चितगाव शस्त्रागारातील हल्ल्याचा वृत्तांत लिहायचा आहे. आणि याचं उत्तर आहे पॉईंट एक, सूर्यसेन यांनी आपल्या साथीदारांच्या मदतीने चितगाव शस्त्रावर हल्ला करण्याची योजना आखली. पॉईंट दोन आहे, या क्रांतिकारकांनी अठरा एप्रिल एकोणीसशे तीस रोजी चितगावमधील दोन शस्त्रागारांवर हल्ला करून शस्त्रास्त्रे ताब्यात घेतली. पॉईंट तीन आहे, टेलिफोन व टेलिग्राफ यांच्या यंत्रणा तोडून टाकल्या. पॉईंट चार आहे, संदेशवहन यंत्रणा ठप्प करण्यात त्यांना यश मिळाले. चितगाव शस्त्रागारावरील हल्ल्यानंतर लवकरच या सर्व क्रांतिकारकांकडून किंवा या सर्व क्रांतिकारकांना पकडून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. अशा प्रकारे याचं उत्तर आहे. दुसरा प्रश्न पहा, स्वातंत्र्यवीर सावरकरांचे सशस्त्र क्रांतीतील योगदान स्पष्ट करायचे आहे. आणि याचं उत्तर आहे एक, ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध लढण्यासाठी ज्या विविध मार्गांचा अवलंब केला जात होता त्यात सशस्त्र क्रांतीचा मार्ग समाविष्ट होता.
हाच मार्ग स्वातंत्र्यवीर सावरकरांनी स्वीकारलेला होता. पॉईंट दोन आहे, इसवी सन एकोणीसशेमध्ये त्यांनी मित्रमेळा ही क्रांतिकारकांची गुप्त संघटना स्थापन केली. पुढे अभिनव भारत असे तिला नाव देण्यात आले. पॉईंट तीन आहे, इंडिया हाऊसची शिष्यवृत्ती मिळवून सावरकर उच्च शिक्षण घेण्याच्या निमित्ताने इंग्लंडला गेले. पॉईंट चार आहे, भारतीय तरुणांना प्रेरणा मिळावी म्हणून त्यांनी इटालियन क्रांतिकारक जोसेफ मॅझिनी यांचे चरित्र तसेच अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर ही पुस्तके लिहिली. पॉईंट पाच आहे, सरकारने जॅक्सन वधाचा संबंध सावकर सावरकरांशी लावून त्यांच्यावर खटला भरला. आणि पॉईंट सहा आहे, न्यायालयाने त्यांना पन्नास वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा देऊन अंदमान या ठिकाणी ठेवले. तर अशा प्रकारे या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर लिहायचं आहे. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. धन्यवाद.